नमस्कार मॅडम. मला एक एक ते दीड वर्ष होत आले या इन्स्टिट्यूटला जॉईन करून. फॅट लॉस आणि इंचेस लॉस झाले. या या महिन्यात मी वजन केलं नाही, पण लास्ट टाइम केलं होतं तेव्हा पाच किलो कमी झालेलं होतं. आणि मा- माझा जो स्वभाव होता की चप्पल अशीच का काढली, बेडशीट अशी गोळा झाली, पाणी इथे सांडलं, असं अशा छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप चिडचिड व्हायची. असं परफेक्शन पाहिजे असायचं मला प्रत्येक गोष्टीत. पण आता त्या सगळ्या गोष्टींकडे मी खूप दुर्लक्ष करायला लागले. म्हणजे दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा म्हणजे मला ती सहनशीलता यायला लागली. जसं मी ह्या योगा जॉईन केला की जाऊ द्या पडलं तर काय हरकत नाही, की जाऊ द्या पडलं नाही असं तसं म्हणून या गोष्टींकडे मी दुर्लक्ष करायला लागली. चिडचिड कमी झाली, फ्लेक्झिबिलिटी भरपूर झाली मला. मी एक पंधरा मिनिटामध्ये मी तीस सूर्यनमस्कार कंटिन्यू करू शकते, एवढी माझ्यामध्ये स्ट्रेंथ आली मॅम.